धुळे प्रतिनिधी रवींद्र कढरे. पुरमेपाडा शिवारातील लुटीचा 3 दिवसात उलगडा. PI Dhananjay पाटलांची चमकदार कामगिरी, चौघे ताब्यात. मुंबई आग्रा महामार्गावर पुरमेपाडा शिवारात गुजरातच्या दोघांना सिनेस्टाईल लुटल्याची शनिवारी पहाटे घटना घडली होती. 5 ते 6 दरोडेखोरांनी मारहाण करत आपल्याकडील 4 कोटी लुटल्याचे दोघांनी सांगितले. मात्र तालुका पोलिसात फिर्याद देताना 1.5 कोटीची लूट झाल्याची फिर्याद दिली. महामार्गावर घडलेल्या या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या गुन्ह्याचा तपास धुळे तालुका पोलीस आणि LCB स्वतंत्रपणे करत होते. अखेर 3 दिवसात या गुन्ह्याचा उलगडा करण्यात तालुका पोलिसांना यश आलेलं आहे. PI Dhananjay Patil यांच्या पथकाने गुजरात येथून चौघांना ताब्यात घेत लुटीची रक्कम हस्तगत केली आहे. गुजरातचे दोघेजण स्कॉर्पिओ MH 43 CC 0264 वाहनाने लखनौहून नाशिकच्या दिशेने जात होते. यात चालक कल्पेश पटेल राहणार सुरत, दुसरा चालक भरतभाई भालिया यांचा समावेश होता आणि हे दोघेजण शनिवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास पुरमेपाडा शिवारात आले असता त्यांचे वाहन रस्त्यात अडवण्यात आले. चारचाकी वाहनातून आलेले 5 ते 6 लुटारू हे थेट स्कॉर्पिओ समोर उभे ठाकले. त्यांनी दमदाटी करताना दोघांपैकी एकाला बेदम मारहाण केली. सिनेस्टाईल पद्धतीने ही लूट झाल्याची कहाणी दोघांनी सांगितली. लुटारूंनी आम्हा दोघांना स्कॉर्पिओमधून उतरवून आपल्या वाहनात डांबले. तसेच स्कॉर्पिओचा ताबा त्यांच्याकडे घेऊन दोन्ही वाहनं लळिंग घाटाच्या दिशेने नेली आणि थोड्याच वेळात लळिंग घाटात सदर वाहन थांबून लुटारूंनी स्कॉर्पिओ ठेवलेली 4 कोटींची रोकड लुटून पोबारा केला, असे दोघांनी सांगितले. या घटनेनंतर चालक कल्पेश पटेल, भरतभाई भालिया यांनी तालुका पोलीस ठाणे घाटात फिर्याद दाखल केली होती. पुरमेपाडा शिवारात 8 दरोडेखोरांनी मारहाण करत आपल्याकडील 1.5 कोटी रुपये लुटल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलं होतं. लुटीची रक्कम मोठी असल्याने पोलिसांनी युद्धपातळीवर आरोपींचा शोध सुरू केला. LCBसह तालुका पोलिसांची 2 पथके स्वतंत्र तपास करत होती. महामार्गावरून स्कॉर्पिओ मोठी रक्कम घेऊन जात असल्याची टीप लुटारूंना मिळाल्याचा संशय पोलिसांना होता. कारण महामार्गावरून बऱ्याच गाड्या ये-जा करत असतानाही लुटारूंनी नेमकी स्कॉर्पिओच का थांबवली, याचा अर्थ लुटारूंना रकमेबाबत पक्की माहिती मिळालेली असावी. पोलिसांचा कयास होता. त्या दिशेने पोलीस तपास करत असताना अखेर गुजरातमधील चौघांनीच ही लूट केल्याचं समोर आलंय. PI Dhananjay Patil यांनी तात्काळ पथकासह गुजरातमध्ये जाऊन चौघांना शिताफीने ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून लुटीतील रक्कम हस्तगत केली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनात PI Dhananjay Patil यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक 5/7/25 रोजी एक दरोड्याची घटना तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली होती. पुरमेपाडा गावाजवळ एका स्कॉर्पिओ गाडीला अडवून जवळपास 8 गुन्हेगारांनी त्या गाडीतील ड्रायव्हरांना बाहेर चाकूचा धाक दाखवून ओढून आणि त्याच्या ताब्यातली जवळपास 1 कोटी 50 लाख असं त्या गाडीतली कॅश जबरीने लूट करून, म्हणजे दरोडा घालून चोरून नेली होती. या गुन्ह्याचा तत्काळ तपासात तालुका पोलीस स्टेशनची टीम कामाला लागली आणि या तपासामध्ये आतापर्यंत 4 आरोपी अटक केलेले आहेत आणि जवळपास 42 लाख रुपये इतके हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि अवघ्या 90 तासात हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तर या गुन्ह्याचा अजूनही तपास चालू आहे. अजूनही बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्कम हस्तगत करणे आणि आरोपी अटक करणे अद्याप बाकी आहे आणि त्यात पण आम्ही यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. या तपासासाठी आम्हाला आमच्या डिव्हिजनचे SDPO Shri Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल SP Kale sir आणि माननीय SP साहेब श्रीकांत दिवरे सर यांचे कंटिन्यू मार्गदर्शन होते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार देवपूर आपलं सॉरी धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने अतिशय चांगली कामगिरी बजावत जवळपास 3 टीम आमच्या याच्यामध्ये आम्ही स्थापन केल्या होत्या आणि अथक परिश्रम करून न आराम करता न झोपता आमच्या टीमने अवघ्या 90 तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघड करून त्याच्यातले 4 मुख्य आरोपी आणि मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल, पैसे जसेच्या तसे हस्तगत केलेले आहेत आणि पुढील तपास अधिक तपास चालू आहे. धन्यवाद.